नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी, दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी परभणी शहरातील युवा तरुण वर्गाच्या वतीने यश पाटील व शाश्वत पाटील या दोघांचा वाढदिवस जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णांना गरजू रुग्णांना अन्नदान वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. इतरत्र खर्च न करता हा वाढदिवस तरुण मनाच्या मनामध्ये एक आपण रुग्णांना मदत करून हा वाढदिवस साजरा केला पाहिजे, त्यासाठी या तरुण मित्रांनी या ठिकाणी अन्नदान करून जुलेबीचे वाटप करून हा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयातील सर्वच रुग्णांना या ठिकाणी त्यांनी अन्नदान केले. यावेळी रोहित भैया गावंडे, नितेश मोरे, प्रथमेश कदम, पृथ्वीराज देशमुख, वेदांत देशमुख, सार्थक चौधरी, हर्षद पवार, अभिमन्यू गिरी, गौरव पारवे, विराज कराळे, सुरज चव्हाण, केदार गरुड आदी वीर भगतसिंग मित्रमंडळाचे झिरो झिरो सतराचे पदाधिकारी उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आज सिव्हिलमध्ये आमच्या दोन्ही भावांचा बड्डे असल्यामुळे आम्ही अन्नदान वाटप केलेलं आहे. इतर काही खर्च केला नाही, बॅनरला, केकला, दुसरा कोणताच खर्च नाही केला. आज आमचा यश यश आणि शाश्वतचा बड्डे असल्यामुळे आम्ही अन्नदान वाटप केलेले आहे. खरंच आम्हाला खूप चांगलं वाटलं. गरीब गोरगरिबांना अन्न देऊन फळे वाटप केली.
डबल झिरो सतरा कंपनी मार्फत आपण अन्नदान वाटप केलं होतं. यश भैया कदम यांनी आणि शाश्वत भैया यांचा वाढदिवसानिमित्त आपण अन्नदान केलं, कारण की दुसरा वायफळ खर्च डी जे वगैरे काय लावण्यात आम्ही ला-, लावला नाही आहे, दुसरा वायफळ खर्च केला बी नाही आहे. आणि अन्न वाटून आम्हाला खूप बरं वाटलं आणि पेशंटला बी बोललं, भाषण केलं आम्ही बड्डे बॉय.